नमस्कार मित्रांनो, सोपे घरगुती उपाय या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बदलत्या वातावरणाचा परिणाम हा आपल्या केसांवरही दिसून येत असतो. परिणामी आपले केस हे गळतात. अनेकांना केसांच्या बाबतीत अनेक समस्या उद्भवत असतात, जसे की अकाली केस पांढरे होणे, केस गळती अचानक वाढू लागणे वगैरे. तर यावर अगदी साधा सोपा असा आयुर्वेदिक घरगुती उपाय आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी आपण एक कांदा घेतला आहे, त्याचे काप करून घेतला आहे आणि मोठा आल्याचा तुकडा देखील आपल्याला या ठिकाणी घ्यायचे, त्याचे बारीक असे तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. कांदा आणि अद्रकचा रस काढून घेण्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्याचा उपयोग करणार आहोत. तर हे आपल्याला बारीक असे मिश्रण वाटून घ्यायचे आहे, याचा रस आपल्याला काढून घ्यायचा आहे. चाळणीच्या साहाय्याने किंवा कापडाच्या साहाय्याने याचा रस आपल्याला गाळून घ्यायचा आहे. मित्रांनो, कांद्याचा रस हा आपल्या केसांच्या मुळांशी लावल्यामुळे आपले अकाली केस पांढरे होणे थांबते, शिवाय केसांची वाढ ही खुंटली असेल तर ती देखील वाढण्यास मदत होते. त्यानंतर यामध्ये आपण एक चमचा मध ॲड करणार आहोत. मध हे केसांच्या मुळांशी लावल्यामुळे किंवा केसांवरही पूर्ण लावल्यामुळे केसांच्या संबंधित अनेक समस्या दूर होत असतात. जर तुमचे केस निस्तेज दिसत असतील तर तुम्ही नक्कीच तुमच्या केसांसाठी मधाचा वापर केला पाहिजे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा घटक तर तो म्हणजेच खोबरेल तेल. तर एक किंवा दीड चमचा यामध्ये आपल्याला खोबरेल तेल मिक्स करून घ्यायचे आहे. आपल्या केसांसाठी खोबरेल तेल हे अतिशय फायदेशीर ठरते. यामध्ये अँटीफंगल गुणधर्म आढळून येतात. खोबरेल तेल केसांना लावल्यामुळे आपल्या केसातील कोंडा हा देखील नाहीसा होतो आणि आपल्या केसांच्या वाढीसाठी हे अतिशय उपयुक्त ठरते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या ठिकाणाहून बघत आहात हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. तसेच तुम्हालाही केसांसंदर्भात काही समस्या असतील तर आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. तर हे तयार झालेले मिश्रण केस धुण्याच्या अर्धा तासाआधी किंवा एक तासाआधी संपूर्ण तुमच्या केसांना लावून घ्यायचे आहे, केसांच्या मुळांशी लावून घ्यायचे आहे आणि अर्धा ते एक तासानंतर तुम्ही तुमचे केस वॉश करू शकतात. आठवड्यातून दोनदा तरी हा उपाय तुम्ही करून बघा, शंभर टक्के तुम्हाला याचा रिझल्ट मिळणार आहे. तुमची असणारी केस गळतीची समस्या ही दूर होईल, सोबतच केस सिल्की, शायनी आणि स्मूथ होतील. मित्रांनो, उपाय आवडल्यास लाईक, शेअर करा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.